तूच सुखकर्ता तूच दुःखहर्ता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया, चरणी ठेवितो माथा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्याकडे कोणतीही पूजा असो, कोणतीही शुभ कार्य असो, लग्न असो, साखरपुडा असो, दुसरी कोणती एखादी धार्मिक पूजा असो, सत्यनारायण पूजा असो, तर आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार कोणत्याही कार्याचा श्री गणेशा किंवा कोणत्याही कार्याची सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजनानेच केली जाते. विघ्नहर्ता गणपती बाप्पांना दुर्वा खूप प्रिय असतात. दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा अपूर्ण राहते असं म्हटलं जातं. दुर्वा जर आपण गणपती बाप्पांना अर्पण केल्या तर त्यामुळे गणपती बाप्पा प्रसन्न देखील होता. गणपती बाप्पांची पूजा करताना नेहमी 11 किंवा 21 दुर्वांची जुडी आपण त्यांना अर्पण करत असतो. तर तुम्हाला हे माहिती आहे का, गणपती बाप्पांना नक्की दुर्वाच का अर्पण केले जातात, दुर्वांची काय कहाणी आहे, गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्यामुळे नक्की काय फायदा होतो, दुर्वांचे महात्म्य काय आहे, त्याचबरोबर दुर्वांचे काय फायदे आहेत हे माहिती नसेल तर आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे ज्यांना गणपती बाप्पांना दुर्वा नक्की का अर्पण केले जात नाही हे माहिती नसेल तर त्यांनी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गणपती बाप्पांना दुर्वा नक्की का अर्पण केले जातात याबद्दलची सविस्तर माहिती देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ही दुर्वांची कहाणी समजेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गणेशोत्सव सुरू असल्यामुळे सगळीकडे आनंदाचं, उत्साहाचं, जल्लोषाचं वातावरण बघायला मिळत आहे. तुम्हा सर्वांना देखील गणेशोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. गणेशोत्सव सगळीकडे आनंदी आनंद पसरवत आहे. सगळेजण गणपती बाप्पांचं स्वागत मोठ्या थाटामाटात केलेलं आहे, त्यांची सेवा देखील मनोभावे करत आहोत. आपण दररोज गणपती बाप्पांची सकाळ संध्याकाळ आरती करतो, त्या आरतीमध्ये आपण दुर्वांची जोडी देखील अर्पण करतो. गणपती बाप्पांना नेहमी विषम संख्येमध्ये दुर्वांची जोडी अर्पण केली जाते, म्हणजे जोडीमध्ये एकतर 5, 7, 9, 11, 21, 51 अशा दुर्वा त्या जोडीमध्ये असतात. कोणी कोणी तर 21 दुर्वांच्या 21 जुड्या देखील
अर्पण करत असतात. तर गणपती बाप्पांना नक्की दुर्वा का वाहतात यामागे एक कथा दडलेली आहे. कोणतीही गोष्ट म्हटली की त्यामागे एक कथा असते, तर तीच कथा मी तुम्हाला आता सांगते. तर बघा, कथा अशी आहे. एका पौराणिक कथेनुसार एकेकाळी यमाच्या दरबारात तिलोत्तमा नावाच्या अप्सरेचे नृत्य सुरू होतं. यमदेवाला ती अप्सरा खूप आवडली आणि त्याने मध्येच नृत्य थांबवून तिला आपल्या भावना बोलवून दाखवल्या. परंतु मध्येच नृत्य थांबल्याने अप्सरेच्या क्रोधातून एक राक्षस निर्माण झाला. अनलासूर असे त्या राक्षसाचे नाव होते आणि त्याच्या डोळ्यांतून अग्नीच्या ज्वाला भडकत होत्या. तिलोत्तमाचे नृत्य मध्येच थांबवल्यामुळे आता मी तुला खाऊन टाकेन अशा त्याच्या बोलण्यावरून यमधर्म घाबरून पळून गेला.
अनलासुराने तांडव करण्यास सुरू केला. त्याला समोर जे दिसेल ते तो खात सुटला. अशाने सर्व देव घाबरून विष्णूंना शरण गेले. परंतु अनलासूर तेथेही पोहोचला आणि त्याला पाहिल्यावर भगवान विष्णूंनीही गणपतीचे स्मरण केले. गणपती बालक स्वरूपात प्रकट झाले आणि स्मरण केल्याने गणपती बाप्पांनी भगवान विष्णूंना त्याचे कारण विचारले. तेव्हा अनलासुराने देवांचे जगणे कठीण केल्याचे दिसून आले. परंतु गणपती बाप्पा गजानन आपल्या जागीच उभे राहिले. अनलासूर जेव्हा गणपतीकडे वळला आणि त्यांना गिळण्यासाठी आपल्या पंजांनी उचलू लागला, तेच अनलासुराच्या हातातील बाल गणपतीने प्रचंड रूप धारण केले. आभाळापर्यंत भिडलेले विराट रूप बघून अनलासुराला काही सुचेल तोपर्यंत गणपती बाप्पांनी एका क्षणातच त्या अनलासुराला सोंडेत पकडले आणि गिळून घेतले. गणपती बाप्पांनी अनलासुराला गिळले, पण गिळल्यानंतर गणपतीच्या सर्व अंगांची आग होऊ लागली, दाह झाला. गणपती बाप्पांचा त्रास बघून समस्त देव, ऋषी, मुनी यांनी उपचार सुरू केले, परंतु कशाचाही त्यांच्यावर उपयोग होत नव्हता. शेवटी त्या ठिकाणी उपस्थित 88,000 ऋषीमुनींनी प्रत्येकी 21 दुर्वांची जुडी अशा दुर्वा गणपती बाप्पांच्या मस्तकावर ठेवल्या आणि चमत्कार म्हणजे दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपती बाप्पांच्या अंगाचा दाह कमी झाला, शमला. तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्या जातात आणि तेव्हापासून गणपती बाप्पांना दुर्वा देखील प्रिय आहेत. आणि तेव्हापासूनच गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वांचा वापर करायला सुरुवात झाली. दुर्वांचे महत्त्व पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाचे आहे. तेव्हा गणपती बाप्पा म्हटले की ज्या दुर्वांमुळे माझ्या अंगाचा दाह शमला, या दुर्वा मला अर्पण जो व्यक्ती करेल तर त्या व्यक्तींची सर्व पापे नाहीसे होतील, त्या व्यक्तीला बुद्धिसिद्धी देखील प्राप्त होईल. अशीच गणपती बाप्पांना दुर्वा वाहण्यामागे आख्यायिका आहे, कथा आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की दुर्वा गणपती बाप्पांना नक्की का अर्पण केल्या जातात.
दुर्वा सगळीकडेच आपल्याला आढळतात. दुर्वा म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण त्यांना हरळ म्हणतो, तर त्या हरळीच्याच दुर्वा निवडून आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. तर ते नुसतं गवत नसून त्या गुणकारी देखील आहेत, त्यांचा आपल्या शरीराला काही फायदा आहे. तर त्याचे फायदे काय आहेत ते मी सांगते. दुर्वांचा रस थंड प्रकृतीचा असतो. उष्णतेचा जर काही विकार असेल तर यावर ते एक गुणकारी औषध आहे. दुसरा उपाय म्हणजे मासिक पाळीत काही समस्या असतील, मासिक पाळामध्ये जर तुमच्या हातापायांची खूप आग होत असेल तर तुम्ही दुर्वांचा रस महिलांनी नक्की पिला पाहिजे. दुर्वांचा रस हा खूप गुणकारी आहे. त्यामुळे समजा मासिक पाळीमध्ये खूप स्त्रियांना त्रास होतो, हातापायाची आग होते, पोट खूप दुखतं, तर अशा वेळेस तुम्ही मासिक पाळीमध्ये दुर्वांचा रस पिला तरीही चालेल.
अर्धशिशीसाठी नाकात दुर्वांचा रस घातला जातो. जखमेतून जर रक्तस्राव होत असेल तर तो थांबवण्यासाठी त्यावर दुर्वांचा रस आपण लावायचा असतो. एखाद्या व्यक्तीला सारखी उचकी लागत असेल, काही केल्याने उचकी थांबत नसेल तर अशा वेळी दुर्वांच्या मुळांचा रस आणि मध एकत्र करून पिलं तर उचकी त्वरित थांबायला मदत होते. तर असे गुणकारी फायदे या दुर्वांचेच आहेत. आणि कहाणीतून तुमच्या लक्षात आलंच असेल की गणपती बाप्पांनी ते एवढ्या राक्षसाला गिळले, त्यांच्या अंगाची किती आग सुरू झाली होती, तर दुर्वांनी त्यांच्या शरीराचा दाह थांबला, म्हणजे दुर्वा खरंच गुणकारी आहेत. दुर्वांचे खूप सारे फायदे आहेत. जे व्यक्ती कर्जबाजारी असतील, ज्यांच्या घरात सतत आजारपण असेल, पैशांच्या समस्या असतील, तर अशा वेळेस आपण दररोज गणपती बाप्पांना 21 दुर्वांची जुडी अर्पण केली पाहिजे. कर्जमुक्तीसाठी आपण गणपती बाप्पांना या 10 दिवसांमध्ये प्रसन्न करू शकतो. त्यांच्याकडून आपण कर्जमुक्तीसाठी गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेऊ शकतो. तर गणेशोत्सव दरम्यान आपण काय सेवा केल्यामुळे दुर्वांची कशी कुठे नेमक्या दुर्वा ठेवल्या पाहिजे, त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतील आणि कर्जमुक्तीच्या समस्या दूर करायला मदत करतील. तर हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भात सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर कालच पोस्ट केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि तो उपाय तुम्ही गणेशोत्सवात नक्की करा, म्हणजे बाप्पा तुमच्या सर्व समस्या नक्की दूर करतील. चतुर्थी असेल, गणेश जयंती असेल किंवा मग दररोज जरी आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्या तर त्यापासून खूप फायदे होतात. गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद देखील आपल्यावरती कायम बनून राहतो. तुम्ही जेव्हा कधी गणपती बाप्पांची पूजा करत असाल, चतुर्थीला असाल किंवा दररोज जरी गणपती बाप्पांची पूजा करत असाल तर गणपती बाप्पांची पूजा दुर्वांशिवाय अपुरी राहते. समजा तुम्हाला दररोज गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणं शक्य नसेल तर हरकत नाही, पण जेव्हा कधी तुम्ही गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी मंदिरात जातात किंवा चतुर्थीच्या दिवशी घरी षोडशोपचार पूजा करतात किंवा इतर शुभकार्य असेल, त्या प्रत्येक शुभकार्याच्या सुरुवातीला आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. तर त्यावेळेस आपण आवर्जून गणपती बाप्पांना कमीत कमी 11 दुर्वांची जुडी तरी अर्पण केली पाहिजे. तर एवढं ते दुर्वा वाहण्याचं महात्म्य आहे, त्यामुळे त्या व्यक्तीचे पाप नष्ट होते असं आपण त्या कहाणीमध्ये समजून घेतलेलं आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. गणपती बाप्पा तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.